समृद्धी. हाय समृद्धी, तुझं कशी आहे समृद्धी? कशी आहेस ग? नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत आहे आपलं. आज म्हणलं जुन्या चॅनलवर लाईव्ह घेऊन बघावी ग दुपारी, संध्याकाळी बघता येईल. प्रॉब्लेम या पावसामुळे ग, पाऊस चालू आहे ना त्यामुळं. त्या पावसाने चालू केलंय की बाई. घर शेती संसार, घर शेती संसार कोण आहे बरं? पुष्पा कोण आहे? पुष्पा का? घर शेती आणि संसार, बापरे काय आहे, काय नाव आहे? मध्ये या. आता काय करू तरी. पाऊस आहे का मावशी? हो मग. तुमच्याकडे नाही का पाऊस? पुष्पाच आहे ना? पुष्पाच आहे ना? रेंजमध्ये या. आता काय करावं तरी, बंद करून चालू करू का लाईव्ह? रेंज कमी आहे, रेंज कमी आहे इकडं, रेंजच कमी आहे. आहे ना हां मग. <laughs> तू आणि मी काय लांब आहे का मग? तू आणि मी काय लांब आहे का सांग मला. पुष्पाच आहे ना? अग बाई नाव सांग की तुझं. मी पुष्पाच आहे का? पुष्पाच आहे का? पुष्पा झुकेगे नाही साले. न न न न न न न न न. कोण आहे मला सांग, कोण आहे नाव सांग मला. घर शेती संसार कोण आहे सांग मला, नाव सांग. झटक्या पटका नाव सांगा. महारा काय? मी ज्योती आहे. ज्योती कोण बरं? ज्योती कोण? आपका नाम क्या है? ज्योती कोण? ती ज्योती पुजारी माहिती आहे मला. बरं बरं.
बघ ना, कधीच्यान विचारते पुष्पा एक आहे, पुष्पा एक आहे. मी ज्योती आहे. घर शेती संसार माझ्या व्हिडिओला एक कमेंट करा. मला तुमचं व्हिडिओ बघू द्या, म्हणजे मला ज्योती साहेब कोण ज्योती आहे ती लक्षात येईल माझ्या. माझ्या चॅनलला सब केलं आहे का घर शेती संसार? माझ्या चॅनलला सब केलं आहे का? हाय आई, हाय जयश्री. जयश्री, मी दोनशे चार नंबरला सब केलं आहे तुला, दोनशे चार नंबरला. हां ओके. हां लाईक डन काकी. अरे कशी आहेस रेखा तू, कशी आहेस? हो मग हां, मग कमेंट करा मला, म्हणजे मला बघू द्या चॅनल तुमचं, त्याशिवाय माझ्या लक्षात येणार नाही. हां हो जयश्री, तुला ब्ल्यू देते काय, हे घर संसाराला भेट दे. परत अजून इथं कोण कोण येईल त्यांना सगळ्यांना भेट दे. लाईक केले ते लाईक पडू दे तिकडं. तुला काल रुसली होती ना तू, घे तुला ब्ल्यू. हां ज्योती, कुणा कुणाला भेट द्यायची ती भेट दे तू. हां हा रुसवा सोड सके सोड हा बहाना, सोड ग अबोला. हा रुसवा सोड सके सोड ग बहाना, सोड ना अबोला. माधुरी अजून फिरते का ग गोल गोल? कशा आहे तुम्ही? मी बरी हाय. तुम्ही कुठं असता? रेखा मॅडम येत नाही आता लाईव्हला माझ्या. माधुरीताई नमस्कार. आम्ही मा बरं आहे ग, पण तू काय येत नाही?